दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील दीपक मोहन जाधव, वय वर्ष 25 वर्ष, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी नंबर 2, मैदानाजवळ, सलगर वस्ती, सोलापूर. तसंच सचिन कल्लप्पा वनमाने, वय 27, राहणार कल्याण नगर, भाग 3, जुळे, सोलापूर. यासह कपिल ज्ञानेश्वर भांडेकर, वय 27 वर्ष, राहणार घर नंबर 30, वडार गल्ली, बुधवार पेठ, सोलापूर आणि फरजाना अब्बास शेख, वय 42 वर्ष, राहणार 484/3, गोदुताई विडी घरकुल, सोलापूर यांच्या विरुद्ध विविध कालावधीमध्ये वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये अत्याचार करणं, जबरी चोरी करणं, फसवणूक करणं, शस्त्र जवळ बाळगून दहशत निर्माण करणं, खंडणी मागणं, महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणं, सामान्य नागरिकांचं पाकिट चोरणं यासारखे गुन्हे दाखल असल्यामुळं त्यांच्याविरुद्ध सोलापूर परिमंडळाचे पोलीस उपायुक्त यांच्याकडे तडीपारीचा प्रस्ताव सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगानं परिमंडळाचे पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी कार्यवाही करून तीन इसमांसह एका महिलेला सोलापूर आणि धाराशिव जिल्हा येथून 2 वर्षांकरिता तडीपार केला आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.